मिरज मार्केट यार्ड येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा शाक्त राज्याभिषेक मान्यवरांच्या उपस्थितीत साजरा झाला. वैदिक राज्याभिषेकानंतर झालेले नुकसान व अपमान हे लक्षात आल्यानंतर संस्कृत पंडित असलेले युवराज संभाजीराजे यांनी छत्रपती शिवरायांना शाक्त राज्याभिषेक करण्याची सूचना केली. 24 सप्टेंबर 1674 या दिवशी शाक्त पंथाचे निश्चलपुरी गोसावी यांच्या हस्ते शिवरायांनी राज्याभिषेक करून घेतला आणि स्वराज्याची सूत्रे हाती घेऊन रयतेच्या राज्याला सुरुवात केली. मिरजेतील गोसावी समाजातील राजू घोडके, राहुल घोडके, अमित गोसावी, आदित्य मोरे, रोहित गोसावी, मुकेश गोसावी, अमोल गोसावी, लखन गोसावी, युवराज गोसावी यांच्या हस्ते शिवरायांच्या अश्वारूढ पुतळ्यास जलाभिषेक करून पुष्पहार घालण्यात आला. मिरज महाविद्यालयाचे प्राध्यापक डॉक्टर लक्ष्मण शिंदे यांनी या दिनाचे महत्त्व सांगताना त्यांनी समतेचा बंधुभाव जपणारा, स्त्रियांचा सन्मान असणाऱ्या शाक्त पंथाचा व शिवरायांनी तो कसा निवडला याचे थोडक्यात इतिहास सांगितला. तसेच काँग्रेसचे धनराज सातपुते यांनीही या दिनाची थोडक्यात माहिती देऊन सर्वांना शुभेच्छा दिल्या. यावेळी ज्येष्ठ मार्गदर्शक अशोक भाऊ कोकटोळकर पाटील, चित्रपट दिग्दर्शक बाळा बरगाले, प्रितेन असर, संतोष माने, शिवाजी जाधव, राजू जाधव, विजय भोसले, श्याम माने, बाळासाहेब उपस्थित होते.
मग राज्याभिषेक केला गेला. आता हा जो एक अपमान झाला होता हे संस्कृत पंडित असल्यामुळं संभाजी महाराजांच्या लक्षात आलं आणि म्हणून संभाजी महाराजांच्या सूचनेनुसार छत्रपती शिवाजी महाराजांनी तांत्रिक हा जो एक शाक्य परंपरेमधला जो एक विधी परंपरा आहे त्या विधी परंपरेमधून आपण परत राज्याभिषेक करूया असं शिवरायांना सुचवलं आणि त्याप्रमाणे मोठ्या दिमाखात परत एकदा छत्रपती शिवाजी महाराजांचा या आजच्या दिवशी राज्याभिषेक झाला. ही भारताच्या आणि महाराष्ट्राच्या आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासातली एक अतिशय महत्त्वपूर्ण घटना आहे आणि ती धार्मिक क्षेत्रामधली महत्त्वपूर्ण घटना आहे. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं वेगळे पण राजकीयदृष्ट्या ऐतिहासिकदृष्ट्या वेगळं होतंच, पण अनेकदा